पाहुयात पुढील भाग. पूजा आणि सोनाली चिखल साफ करून आत जातात आणि मिस्टर रमणला भेटून अपॉइंटमेंट लेटर घेतात, ज्यामध्ये 10 दिवसांनंतर कंपनी जॉईन करायला लावलेलं असतं. देशमुख व्हिलामध्ये संध्याकाळी सगळे गप्पा मारत असतात. तेवढ्यात सनी येतो. काय चाललंय, एवढी कशावर चर्चा? सनी: अरे काही नाही, वारीला कधी जायचं याच्यावर डिस्कशन चाललंय. आई: म्हणजे तुम्ही जायचं नक्की केलं? सनी: हो मग, खूप दिवसांनी चाललोय. पप्पा: बरं कधी जाणार आहे सांगा, अरेंजमेंट करतो. सनी: अरे काळजी करू नको, सगळं मी करून घेतो. पप्पा: ओके, जाण्याआधी सांगा. सनी: दादा आपण दुसरीकडे फिरायला जाऊया का, म्हणजे ट्रेकिंगला? इरा: नको, मला सध्या तरी कामं आहेत, त्यामुळे तुम्ही जाऊन या. सनी: हो दादा, आपण तर जाऊया ना. करण आणि राजकडे बघून म्हणते. इरा: हो जाऊया ना, असंही खूप बोर झाले, खूप दिवसात बाहेर नाही गेले आपण. राज: दादा माझे फ्रेंड्स पण येतील, त्यांना पण सांगते. इरा: हो चालेल, डन. करण: मी पण माझ्या ग्रुपला कळवतो. राज सगळ्यांकडे बघून तोंड बारीक करून सनी म्हणतो, म्हणजे मी एकटा घरी राहू? भाई चल मग आमच्यासोबत ट्रेकिंगला. राज: नको, तू आमच्यासोबत वारीला चल. आजी: मी कुठेही येऊ शकत नाही, कामाची जबाबदारी वाढली आहे आणि आता तर एक महिना कुठेही जाता येणार नाही मला. Sunny: See I know about that. दादा: इरा सॉरी पण खरंच येऊ शकत नाही, तुम्ही जाऊन या, एन्जॉय करा. सनी. तिकडे पूजाच्या घरी आजी आलेली असते. बरं नसतं पण पूजाला भेटण्यासाठी आलेली, पण पूजा पुण्याला असते. 10 दिवसांनी जॉईनिंग म्हणून आजीला भेटायला पूजा परत माघारी पंढरपूरला येते. 4 दिवस आजीला पण वाईट वाटत असतं एंगेजमेंट मोडल्याचा, पण ती काही बोलून दाखवत नाही. पहिल्यासारखं हसत खेळत असते. नवीन जॉबची पण बातमी घरी देते. आई: मला लगेच जावं लागेल बरं का. पूजा: का गं, आली आणि लगेच चालली, अजून आहेत ना सुट्ट्या. मम्मी: अजून थोडे दिवस थांब ना. दादा: तुझ्यासाठी मी आले, तू चालली होय. आजी: अगं तसं नाही आजी, तिकडे जाऊन क्लासची चौकशी करायची आहे म्हणून जरा लवकर जावं लागेल. पूजा: बरं बाई, आम्हाला काय कळतं तुमच्यातलं. ते काही नाही, मी आहे तोपर्यंत राहायचं. आजी: अगं तसं नाही आजी, नवीन जॉब चालू होईल मग जावं लागेल. पूजा: आम्ही पांडुरंगाचे वारकरी, वारी झाली की मी पण निघून जाईल. आजी: वारी झाल्यावर पण तुला एक महिन्याचं थांबायचं आहे, तिकडे जाऊन तरी काय करणार आहेस? दादा: बरं, पण परवा जाऊया पांडुरंगाच्या दर्शनाला. आजी: चालेल, मी येते आजी तुझ्यासोबत. या दोघांना काय वेळ नसणार. पूजा तिकडे पहाटेच देशमुख व्हिलामध्ये सगळे तयार झाले होते. निघण्यासाठी 2 गाड्या रेडी होत्या. एक गाडी करण, राज आणि इरा आणि त्यांचे फ्रेंड्स ट्रेकिंगला जाण्याची साठी तयारी असते, पण ते पण लगेच निघतात. सनीने स्वतः लक्ष घालून त्यांच्या ट्रेकिंगची व्यवस्था केलेली असते. तो जरी त्यांच्यासोबत नसला तरी त्यांची काळजी म्हणून स्वतः सगळं लक्ष देऊन करत असतो.
दुसरी गाडी वारीला जाण्यासाठी तयार होती. त्यात आजी, पप्पा, काका, आई, मोठी आई सोबत ड्रायव्हर, बॉडीगार्ड निघाले. सगळे काका म्हणतात, एकसाथ बोला पुंडलिक वरदे श्री हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, बोला पंढरीनाथ महाराज की जय. सर्वजण नमस्कार करतात आणि निघतात. दोन्ही गाड्या एकत्रच निघतात, एक ट्रेकिंगला आणि दुसरी पंढरपूरच्या वारीला. प्रवास चालू होतो आणि सनी एकटा असतो. त्याच्या वेळेनुसार तयार होऊन कंपनीला निघतो. त्याला इम्पॉर्टंट मीटिंग्स असतात म्हणून. इकडे पूजाच्या घरी आजी, आपण दुपारी जायचं का मंदिरात? कारण सकाळी गर्दी असते, दुपारी थोडं शांत असतं, बसायला पण भेटेल. पूजा, चालेल, असं पण मला जास्त वेळ उभं राहिलं की गुडघे दुखतात, जाऊ निवांत. आजी, देशमुख फॅमिली दुपारपर्यंत पंढरपूरला पोहोचतात. भक्तदर्शनाला उतरतात. फ्रेश होऊन जेवण करून मंदिरात दर्शन करायला निघतात. भक्तदर्शन हे फक्त बाहेरगावच्या भक्तांसाठी असतं, पण जरा कॉस्टली आहे आणि हॉटेलसारखी सुविधा असते. इकडे पूजा आजीसोबत मंदिरात जाते. दर्शन लाईन मोठी असते. पूजा आजी लाईनमध्ये असतात. त्यांच्या मागे अजून थोडे लोक येऊन थांबतात. नंतर देशमुख फॅमिली पण तिकडे येते आणि ते पण दर्शन लाईनला थांबतात. मोठे बिझनेसमॅन असले तरी देवाच्या दारात सगळे एकसारखेच असा विचार असतो म्हणून लाईनमध्ये असतात. पांडुरंगाचं दर्शन झालं की आजी तेव्हा नुकताच देशमुख फॅमिलीचं दर्शन घेऊन बाहेर येत असते. त्यांना पूजाची आजी दिसते. तिकडे बघत सनीची आजी त्यांच्या मुलांना, ती गोदा वाटते का रे? आई, कोण गोदा? काका, अरे ती माझी मैत्रीण विजापूरची गोदावरी. आजी, माहिती नाही गं आई. काका, आणि असंही आपण खूप खूप वेळा कमी गेलोय, खूप कमी वेळा गेलोय विजापूरला. पप्पा, बरं थांब आई, मी विचारतो. काका, इकडे पूजा आजीसोबत बसलेली असते. काका येऊन आजीला विचारता, मावशी तुमचं नाव गोदावरी का? काका, हो रे बाळा, असं का विचारलं? पूजाची आजी. काका, हो तुला कसं माहिती? आजी, मावशी मी तुमची मैत्रीण शालांचा मुलगा. काका आजीचं वय झाल्यामुळे जास्त आठवत नसतं. ते पूजाकडे बघतात आणि नंतर रघुनाथकडे. रघुनाथ, मावशी ते बघा तिकडे बसले. आई, चला भेटायला. रघुनाथराव, चल पूजा, बघू आठवतं तर. नाही लवकर पण मला माझं वय झालंय. आजी. रघुनाथरावसोबत आजी आणि पूजा जातात. लांबूनच सनीच्या आजीला आठवतं आणि बघून, अगं शालू ना तू? हो गं गोदा. सनी, आजी दोघे एकमेकींना शालू आणि गोदा हाक मारायच्या. किती दिवसातून दिसली मला आणि इकडे कुठे तू? पूजाची आजी. दोघे खूप दिवसातून भेटले असतात. डोळ्यात पाणी येत ओळख करून देतात सनीची आजी पूजाच्या आजीला, ही माझा मोठा भाऊ मुलगा रघुनाथ, तू आता भेटली, त्याची बायको सुमन, हा धाकटा मुलगा सुभाष आणि त्याची बायको भाग्यश्री आणि नातवंड गं. पूजाची आजी, अगं त्यांना कुठे आपल्यासारखं वारीची हौस. ते बोलले जाऊन या तुम्ही, आम्ही आलोच. ते गेले फिरायला. सनीची आजी पूजाकडे बघत विचारतात, ही कोण? सनीची आजी, अगं ही माझी नात, मुलीची मुलगी. खूप दिवस झाले भेटून म्हणून लकीला लेकीला भेटायला आता 4 दिवस पूजाची आजी. पूजा हसून सर्वांना नमस्कार करते. थोडा वेळ दोघी आजी गप्पा मारत बसतात. बाकीचे पूजासोबत बोलतात. तू काय करतेस बाळा? आई, माझं इंजिनिअरिंग झालंय. काकू, जॉब बघते पुण्यात. पूजा, नवीन जॉब फक्त घरीच माहिती असतं. घरी कोण कोण असतं तुझ्या? मोठी आई, दादा, मी, लहान बहीण मामाकडे शिकायला आणि ताईचं लग्न झालंय, पुण्याला असते ती. तुझे पप्पा? काका थोडी नाराज होते. ते लहानपणीच वारले. पूजा, सॉरी बाळा, मला माहिती नव्हतं. पप्पा? सगळे शांतच बसतात. It's okay काका, तुम्हाला माहिती नव्हतं म्हणून विचारलं. आणि मी 4 वर्षाची होते तेव्हा, आता 20 वर्ष झाली त्यांना जाऊन. पूजा तेवढ्यात पूजाची आजी सगळ्यांना, तुम्ही कुठे थांबला इथे? आम्ही भक्तदर्शनाला थांबलोय. पप्पा, चला मग आता रुक्मिणीचं दर्शन करून घरी जाऊया सगळेजण. आणि हो, तुमची मावशी आहे, मग नाही तर म्हणायचं नाही. पूजाची आजी ऑर्डर दिल्यासारखे बोलतात. हो काकू, आमचं घर जवळच आहे. मम्मीला पण भेटता येईल आणि आजीला पण बरं वाटेल. चला ना. पूजा आग्रह केल्यामुळे ते बरं म्हणतात. पण रुक्मिणी मातेचं दर्शन राहिलं असतं, ते करायला जातात. दोघी आजी एकत्र असतात, कारण खूप दिवसातून भेटलेले असतात, त्यामुळे गप्पा चालू असतात. आणि इकडे पूजाची आई आणि मोठी आई सोबत बोलत असते, मंदिरातली माहिती सांगत असते. पप्पा आणि काका पण मध्येच असतात. दर्शन करून बाहेर येतात. सगळे घरी जायचं असतं. पूजाच्या आजी काकू थांबतात. 5 मिनटं मी आलेच. पूजा, अगं कुठे चाललीस? मोठी आई, प्रसाद घेऊन आले काकू मी. तुम्ही थांबा इकडेच. पूजा, लवकर ये बाळा जाऊन. आई 5 मिनिटांमध्ये प्रसाद घेऊन येते. ती बॉक्स देते मोठ्या आईच्या हातात. हे घ्या काकू. पूजा, उगाच त्रास घेतला तू, आम्ही घेतलं असतं बाळा. काका, नाही. काका, त्रास कशाचा, 5 मिनटं तर लागले. पूजा, चला घरी जाऊ. आजी. सगळे गप्पा मारत हळूहळू चालत 10 मिनिटात घरी पोहोचतात. पूजाने ऑलरेडी घरी कॉल करून सांगितलेलं असतं मम्मीला. सगळं घरी येतात आणि गप्पा मारत बसतात. ओळख करून देतात, एकमेकांची चहा घेतात सर्वजण. थोड्या वेळाने, चला आता निघतो आम्ही ताई, मावशी. काका, असं कसं दादा, तुम्ही आज पहिल्यांदा घरी आला, जेवण केल्याशिवाय नाही जायचं. मम्मी काकांना म्हणते. पूजाची आजी, हो पहिल्यांदा आलाय, जेवण केल्याशिवाय मी नाही जाऊ देणार. जा गं पूजा, जेवणाच्या तयारीला लागा. खूप आग्रह केल्यामुळे सगळेजण जेवायला थांबतात. पूजा आणि तिची मम्मी मिळून जेवण बनवतात. पुरी, बटाट्याची भाजी, बासुंदी, पुलाव आणि पापड. सगळ्यांना जेवण पूजा आणि तिची मम्मी आग्रह करून वाढतात. जेवण छान झालेलं असतं. सगळे जेवण करतात. आता इकडे जाऊन तर काय करणार, त्यापेक्षा थांबा इथेच. आजी, नाही नको, जातो. मावशी, आज झोपून उद्या सकाळी आम्हाला निघायचं आहे लवकर. काका, एवढ्या लवकर? दादा, अजून थोडे दिवस थांबा ना. पूजाची मम्मी, हो अजून बाकीचं तुम्ही बघितलं नाही पंढरपूर. आजी, हो का, जास्त मला इथलं माहिती नाहीये, आम्ही पण सर्वजण पहिल्यांदाच आलोय. पप्पा, मग आज थांबा, उद्या पूजा तुम्हाला सगळं दाखवेल, असंही तिला सुट्टी आहे. आजी, नको, कशाला उगाच तिला त्रास. आई, नाही काकू, मला कुठे त्रास, मी येईल उद्या तुम्हाला दाखवायला. पूजा, अगं काकू नाही, मामा मामी म्हण. मोठी आई सनीचे काका पूजाच्या मम्मीला ताई बोलतात म्हणून. बरं मोठे मामा मामी आणि छोटे मामा मामी. हसून बोलते पूजा. बरं आता निघतो आम्ही. पप्पा, थांबा ना दादा वहिनी. पूजाची मम्मी, आज आम्ही जाऊन झोपतो, उद्या सकाळी येऊ. पप्पा, चालेल पण सकाळी नाश्त्याला दुपारच्या जेवणाला आमच्याकडे यायचं. पूजाची मम्मी, हो ताई नक्की येऊ. पप्पा, चालतंय निघतो आम्ही, येऊ द्या. काका दुसऱ्या दिवशी पूजा त्यांना सगळ्यांना पुंडलिकाचे मंदिर, गजानन महाराज मठ, कैकाडी महाराज मठ, विष्णुपद आणि चंद्रभागा नदी आणि या सगळ्यांची माहिती सांगत दाखवते. सगळे परत दुपारी जेवण करून निघण्याच्या तयारीत असतात. खरंच खूप छान झालं दर्शन. मोठे काका, हो ना, तिने माहिती पण छान दिली आणि सगळं व्यवस्थित दाखवलं. मोठी आई, आता तुम्ही आमच्याकडे कधी येणार? पप्पा, हो ना ताई, कधी येणार तुम्ही आमच्याकडे? आई, येणारच आहे पुढच्या 15 दिवसांनी, कारण मोठी मुलगी तिकडे आहे आणि तिच्या मुलीचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही सगळेच येणार आहे. मम्मा, हो का, मग तिकडेच आल्यावर आमच्या घरी नक्की यायचं. आई, हो नक्की येऊ ना. मम्मी, आली की आम्हाला एकदा फोन कर. सनीची आजी, हो करते गं. पूजाची आजी सगळे निरोप घेऊन पुण्याला निघून जातात. पूजा पण 2-3 दिवस राहून पुण्याला जाते परत, कारण तुला क्लासची चौकशी करायची असते आणि नंतर कंपनी जॉईन करायची असते. तिला नवीन कंपनीच्या जवळच एक क्लास भेटतो. ती जास्त तिथे फी असते पण शिकवणे चांगले असते म्हणून ती क्लास जॉईन करते. 6 महिन्यांचा क्लास असतो. ऑफिसनंतरचा टायमिंग क्लासचा 2 तासांचा असतो. तिकडे सनीच्या केबिनचे काम पण जवळपास झालेले असते आणि इकडे पूजाचं जॉईनिंग पण जवळ आलेलं असतं. उद्याच असतं जॉईनिंग. दुसऱ्या दिवशी सकाळी नवीन जॉबसाठी एक्सायटेड असते. ती सोनालीच्या घराकडे निघते. सोनाली मामांकडे राहत असते, त्यामुळे तिच्या घराकडे जाऊनच दोघे एकत्र निघत असतात. देशमुख कंपनीच्या गेटमधून आज आवाज जातो. त्या दिवशी सारखं घडू नये म्हणून सारखे प्रार्थना करत असतात. मिस्टर रमनची केबिन 8व्या मजल्यावर असते. सनीची केबिन 5व्या मजल्यावर असते. दोघी रिसेप्शनला बोलून डायरेक्ट 8व्या मजल्यावर जातात. लिफ्टने जातात. तिकडे गेल्यावर मिस्टर रमनला भेटतात. स्वप्नील तुमचा सिनियर, तुम्हाला तुमचं काम समजवेल. मिस्टर रमन म्हणून निघून जातात. Hi, I am Swapnil, your senior. Swapnil, hello, I am Sonali and she is Pooja. Sonali, तिला विचार न करता बोलायची सवय. स्वप्नील काम सांगतो तर आपलं काम म्हणजे आपल्या कंपनीमध्ये कुठेही कॉम्प्युटर प्रॉब्लेम आला तर आपल्यामधल्या एकाला लगेच जावं लागेल. त्या व्यतिरिक्त CCTV, laptop, company related सगळे टेक्निकल प्रॉब्लेम्स आपण सोडवायचे. ह्या फ्लोअरला रमन सरांची केबिन ती आहे, हात दाखवत ते सांगतात. आणि ती केबिन आपली आहे, चला दाखवतो तिकडे. तर एक मोठा हॉल असतो आणि तिथे 9 टेबल असतात सगळ्यांसाठी, त्यावर नावं लिहिल्यामुळे कळते. सोनाली पूजा एकमेकींकडे बघतात, नंतर स्वप्नीलकडे. आपलं काम फिरतीचं आहे, क्वचितच इथे यावं लागतं, नाहीतर एखादा CPU repair करायला आणावा लागतो म्हणून टेबल. बाकी आपली केबिन नावालाच आहे. आणि हो, आपल्याला युनिफॉर्म आहे, उद्या भेटेल तुम्हाला ID.
5 दिवसांनी भेटेल. तोपर्यंत व्हिजिटर ID देतो, ते वापरा. Any questions? Swapnil: No sir. Pooja, Sonali हात वर करते. सर, युनिफॉर्म फक्त आपल्यालाच आहे का? सोनाली: Yes mister Sonali. फक्त फेस्टिवल डेला सुट्टी असते. हसत स्वप्नील बोलतो. ओके सर, आणि हो, बाकी टीमची ओळख संध्याकाळी होईल. स्वप्नील. तेवढ्यात कॉल येतो स्वप्नीलला. ओके सर, आणि हो, बाकी टीमची ओळख संध्याकाळी होईल. तेवढ्यात कॉल येतो. ओके पाठवतो म्हणतो. तर पूजा तुम्ही पाचव्या मजल्यावर जा, तिथे नेटवर्क इश्यू आहे PC 519ला. आणि सोनाली तुम्ही सहाव्या मजल्यावर जा कॉन्फरन्स रूमला, प्रोजेक्टचा इश्यू आहे. ओके सर म्हणून निघतात. पिऊन ID देतो. ती आत जात विचारते, PC 519 कुठे? उजव्या बाजूला तिसरी लाईन. Thanks. पूजा ऐश्वर्याच्या टीम मेंबरच्या कॉम्प्युटरचा प्रॉब्लेम झालेला असतो. पूजे, आता आलीस काय? ऐश्वर्या: अगं नाही, सकाळीच आले. सर काम समजावून सांगत होते म्हणून मी लगेच आले नाही भेटायला. पूजा: मग झालं का काम समजावून? ऐश्वर्या: हो झालं आणि आता तर काम पण सांगितलं आहे लगेच. PC 519चा इश्यू आहे ना, त्यासाठी पाठवले. पूजा: हो तिकडे आहे बघ. ऐश्वर्या तिकडे जाऊन चेक करते आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. चल ब्रेकमध्ये भेटू. रुपाली ऐश्वर्याला बोलते आणि निघते. सनीला मीटिंग असते म्हणून त्याला सहाव्या मजल्यावर जायचं असतं म्हणून लिफ्ट घेतो, आत जाऊन उभा राहतो. तेवढ्यात त्याला पूजा दिसल्यासारखं होतं. लिफ्ट बंद होते, परत चालू करू बघतो तर कोणीच नसतं. तो जास्त विचार करत नाही, तिथून निघून जातो. इकडे सोनाली कॉन्फरन्स रूमला प्रोजेक्टर चेक करत आणि बाहेर येते. लगेच पुढे आल्यावर तेवढ्यात ती काही तरी राहिलं असं आठवतं. मागे वळून बघते, सनी आत जाताना दिसतो. परत बघते तर कोणी नाही दिसत. ती बाहेर येऊन वर जाण्यासाठी लिफ्ट घेते. पूजा अगोदरच आलेली असते. झालं काम लगेच तुझं? पूजा: हो झालं. रुपा: अगं तुला एक सांगायचं. अगं तो पार्किंगवाला मुलगा तो दिसल्यासारखा झाला मला कॉन्फरन्स रूममध्ये जाताना. सोनाली: सोनू तू कशाला येईल इकडे? तू दुसरं कोणाला तर बघितलं असशील. मोबाईल बघत पूजा: बहुतेक, कारण मी त्याला एका साईडने बघितलं. सोनाली: चल जाऊ दे, आपला पहिला दिवस आहे, काम करू, नसेल तर शेवटचा दिवस होईल ब्रेक. ब्रेकमध्ये थोड्या वेळासाठी ऐश्वर्या, सोनाली आणि पूजा भेटतात. ऐश्वर्या सांगते की उद्या गुढीपाडवा आहे, फेस्टिवल डे आहे, सो उद्या ट्रेडिशनल कपडे घालून या. Okay madam. पूजा असंच दिवसभर कामात जातो. नंतर पूजा क्लासला जाते आणि सोनाली घरी. दुसऱ्या दिवशी आज पूजाने आकाशी रंगाचा चुडीदार आणि त्यावर बनारसी ओढणी आणि त्यात आज तिने पहिल्यांदा हील्स घातली असते, त्यामुळे अजून अजून उंच वाटत असते. हातात वॉच आणि दुसऱ्या हातात ब्रेसलेट, डोळ्यात काजळ आणि थोडे केस बांधून बाकी सोडलेली, कानात झुमके, पूर्ण ट्रेडिशनल तयार होते आणि नंतर सोनालीकडे जाते. ही तयार झालेली असते. दोघी ऑफिसला येतात. ऑलरेडी लेट झालेला असतो. पार्किंगमध्ये येतात. लिफ्ट बंद होत असते. त्या दोघींना बघून तेवढ्यात कोणीतरी लिफ्ट थांबवतं. पूजा आणि सोनाली पटकन आत जातात. त्यांच्यामध्ये सनी आधीच येऊन थांबलेला असतो. त्या दोघींनी त्याला पाहिलं असतं.
आज पहिल्यांदा हिल्स घालते आणि आत्ताच पाय दुखावलेत. पूजा, असू दे गं, नंतर होईल सवय. सोनाली, बरं ऐक, आधी आपण ऐशूला भेटू मग वर जाऊ. पूजा, ओके जाऊ. मोबाईलमध्ये बघत सोनाली. नंतर अजून दोन जण येतात म्हणून पूजा मध्ये मागे येते बरोबर सनीच्या पुढे. चौथ्या मजल्यावर सगळी लिफ्ट रिकामी होते. त्यात फक्त सोनाली, पूजा, त्यांच्या मागे जॉन आणि सनी असतात. लिफ्ट पाचव्या मजल्यावर थांबते. पूजा पुढे जायला निघते तर तिची ओढणी ओरडल्यासारखं होतं म्हणून खाली बघत वर बघते तर सनीचा पाय पूजाच्या ओढणीवर पडलेला असतो. पूजा मागे वळते. आज तिने हिल्स घातल्यामुळे तिची उंची त्याच्या बरोबर दिसत असते. ओढणीवर पाय दिल्यामुळे खूप जवळ आता ती सरळ त्याच्या डोक्यात आरपार बघत असते. मूर्ख, ओढणीवरचा पाय काढ. पूजा चिडून बोलते. तो पण तिच्या डोळ्यात बघत असतो. जॉनला हसू येतं पण तो शांत बसतो, कारण आज पहिल्यांदा कोणीतरी सनीला असं बोललेलं असतं. तर प्रेक्षकांनो, पुढे आता पूजा कशा प्रकारे सनीला रिॲक्ट होणार आहे हे आपल्याला पाहायचं आहे. मिस करू नका पुढील कहाणीचा भाग. आणि नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. चला आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्या. तोपर्यंत धन्यवाद.